मंत्रिमंडळामध्ये असा फेरबदल करण्यात येऊ लागला असला तरी सुद्धा लोकांना न आवडणारा असाच हा बदल असणार आहे. मित्र हो, बीड जिल्ह्यात गाजलेल्या गुन्हेगारीच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या पक्षाचे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देणं भाग पडलेलं होतं. राजीनामा देणं त्यांची इच्छा नव्हती, पण ते त्यांना द्यावा लागला. गेल्या 6 महिन्यापासून धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळाच्या बाहेर आहेत. जनतेतून प्रचंड आक्रोश होऊन सुद्धा अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नव्हता, ते राजीनामा घ्यायला तयार नव्हते. अखेर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनीच मुंडे यांना बाहेरचा रस्ता दाखवला. पण आता गेल्या 4-5 दिवसापासून पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या. मुंडे यांनीही नुकतंच मला आता काम द्या अशी मागणी पक्षाकडे केली. मुंडे यांना पुन्हा मंत्रिपदी आणावं अशी पक्षातल्याच नेत्यांची मागणी आहे. जनतेतून मात्र अजूनही प्रखर विरोध आहे धनंजय मुंडे यांच्या नावाला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि इथंच पुढच्या विधानसभा निवडणुकीचा पाया घातला जाणार आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर ठेवणं राष्ट्रवादीला परवडणार नाही, त्याचा राष्ट्रवादीला नुकसान होईल अशा प्रकारचा एक विचार पक्षातल्या नेत्यांमध्येच बळावू लागलेला आहे आणि त्यासाठी आता पुन्हा धनंजय मुंडे यांच्यासाठी मंत्रिपदाचा रस्ता तयार केला जाऊ लागलेला आहे. पण धनंजय मुंडे यांची जागा तर छगन भुजबळ यांनी घेतलेली आहे, त्यामुळे ती जागा आता रिकामी नाही. म्हणून आता मुंडे यांना मंत्रिपद देण्यासाठी अजित पवार यांच्या पक्षातलेच दुसरे एक मंत्री नरहरी झिरवाळ त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर गेलं जाणार आहे. या झिरवाळ यांच्यावर आधीच अकार्यक्षमतेचा शिक्का मारला गेलेला आहे. अगदी पक्षांतर्गत सुद्धा हा शिक्का त्यांच्यावर मारण्यात आलेला आहे. त्यांना कदाचित पक्षातलं मोठं पद दिलं जाऊ शकतं. शिंदे गटातल्या मंत्र्यांच्या बाबतीत देखील हीच हालचाल सुरू आहे. मागच्या सरकारमध्ये वादग्रस्त मंत्री म्हणून जे गणले गेलेले होते तानाजी सावंत यांना आता पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाण्याची सुद्धा शक्यता आहे आणि मग त्यांच्यासाठी विद्यमान मंत्री भरत गोगावले यांचं मंत्रिपद रिकामं केलं जाऊ शकतं. राजकीय पक्षातल्या अंतर्गत सोयीसाठी म्हणजे इंटरनल ॲडजस्टमेंटसाठी जरी मंत्रिमंडळामध्ये असा फेरबदल करण्यात येऊ लागला असला तरी सुद्धा लोकांना न आवडणारा असाच हा बदल असणार आहे.
धनंजय मुंडे यांच्या नावाला तर प्रखर विरोध होत आहे. आजवरही ज्यांनी विरोध केला त्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही आता धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये पुन्हा घेण्यासाठी अत्यंत कठोर शब्दामध्ये आणि अत्यंत आक्रमकपणे आपला विरोध उघड दर्शवलेला आहे. तानाजी सावंत यांच्या वादग्रस्त पार्श्वभूमीमुळे त्यांच्याबद्दलही लोकांच्या मनामध्ये काही फारसं स्वारस्य नाही. तरीही कदाचित पुढच्या आठवड्यापर्यंत या सगळ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. हे बाहेर ते आत अशा पद्धतीचं चित्र पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये दिसू शकतं. धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्री केलं तर अजित पवार आणि त्यांच्या पक्षाच्या प्रतिमेला मात्र पुन्हा एकदा मोठा धक्का लागू शकतो, आणखी एक तडा जाऊ शकतो. पाहूया काय काय होत आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा. नमस्कार.